आयुर्विज्ञान, तंत्रज्ञान, व्यवस्थापन, माहिती तंत्रज्ञान या विविध शाखांमधील सर्वोत्तम शिक्षणासाठी AIIMS, IIT, IIM, IIIT या संस्थांमध्ये प्रवेश घेतलेल्या अमृतच्या लक्षित गटातील विद्यार्थ्यांना अमृतची अर्थसहाय्य योजना. आजच www.mahaamrut.org.in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करा. पात्र विद्यार्थ्यांना मिळणार शाखेचा संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत शैक्षणिक वर्षातील 11 महिने प्रतिमहा 10,000 रुपये प्रोत्साहनात्मक अर्थसहाय्य. या अमृत अर्थसहाय्य योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी निकषांची पूर्तता करा. प्रवेश घेतलेल्या संस्थेतील निवडपत्र, प्रवेश घेतल्याचा पुरावा, संस्थेचे ओळखपत्र आणि संस्थेच्या बोनाफाईड प्रमाणपत्राची स्वयंसाक्षांकित प्रत सादर करा. लक्षात ठेवा, दरवर्षी लाभ घेण्यासाठी स्वतंत्र अर्ज करणं आवश्यक. त्याचबरोबर संबंधित वर्षाचा उत्पन्नाचा दाखला आणि उत्तीर्ण झालेल्या निकालपत्राची स्वसाक्षरित प्रत सादर करणं आवश्यक.
महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ज्या जातींना कुठल्याही शासकीय विभाग, संस्था, महामंडळांच्या योजनांचा लाभ मिळत नाही, अशा लक्षित गटासाठी अमृतची योजना लागू.